राज्यातला शेतकरी दिवसेंदिवस अडचणीत सापडलाय, पण सरकार मात्र स्मारकांवर कोट्यवधींची उधळपट्टी करतंय. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी 100 कोटींचा निधी फडणवीस सरकारनं मंजूर केलाय.
बाळासाहेबांच्या स्मारकाला 100 कोटींचा निधी. राज्य मंत्रिमंडळाकडून स्मारकांसाठी कोट्यवधींची उधळण. स्मारकांसाठी फडणवीस सरकारची कोटीच्या कोटी उड्डाणं. एकीकडे राज्यातला शेतकरी अडचणीत सापडलाय, पण सरकार स्मारकांवर कोट्यवधींचा निधी खर्च करतंय. अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, इंदू मिलमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला राज्य सरकारनं कोट्यवधींची तरतूद केली आहे. आता बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी राज्य सरकार 100 कोटींचा निधी देणार आहे.
आज राज्य मंत्रिमंडळानं बाळासाहेब यांच्या स्मारकाबद्दलचा प्रस्ताव मंजूर केला आणि त्याला जे त्याचा जो अंदाजे खर्च आहे त्यासाठी 100 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि हे पैसे MMRDAला तूर्त देण्यास सांगण्यात आलेले आहेत. त्यानंतर त्या पैशाची प्रतिपूर्ती राज्य सरकार करेल, परंतु आज मात्र MMRDA तर्फे ह्या पैशाचा विनियोग केला जाईल.
यापूर्वी अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी 3600 कोटी, इंदू मिलमधील बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी 743 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. आता बाळासाहेबांच्या स्मारकासाठी 100 कोटी देण्यात येणार आहेत.
स्मारकांना, मंदिरांना, तीर्थक्षेत्रांना पैसे द्यायला सरकारकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांना द्यायला मात्र नाही. यावरून हे सरकार जिवंत माणसापेक्षा स्मारकं, मंदिरं याच्यामध्येच जास्त रस घेतं आहे हे दिसून येतं आहे.
हे शासनानं स्मारकांचे उद्घाटन आणि त्याला निधीच्या मोठ्या मोठ्या घोषणा ह्याच्यापेक्षा ह्या सरकारला दुसरे ह्या 4 वर्षात त्या सरकारनं काही केलेलं मला काय दिसत नाही. विकासाच्या नावानं बोंबाबोंब. इकडे शिवाजी महाराजांचं स्मारक त्यांनी चालू केलं, तिथेही ते स्मारक रखडलं. इकडं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे तिथं ते इतके हजारो कोटीचं स्मारक ते पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलं, तिथं आता जंगल उगवलेलं आहे. अण्णाभाऊ साठेंचं स्मारक ते घाटकोपरला शेकडो कोटीचं स्मारक, त्यालाही त्यांनी निधी दिलेला नाही आहे, ते धूळ खात पडलेलं आहे.
एकीकडे राज्यातील शेतकरी अडचणीत सापडलेला असताना तब्बल हजारो कोटी रुपये खर्चून स्मारक उभारणं महापुरुषांना तरी कितपत पटलं असतं, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Raju Sonawane, Saam TV, Mumbai.